नमस्कार, हिस्टोफॅक्ट्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज तीस जानेवारी दोन हजार पंचवीस, अर्थात भारतातीलच नव्हे तर जगातील महान व्यक्तिमत्व महात्मा गांधी यांची आज पुण्यतिथी. त्यानिमित्त थोडंसं साधारणतः एकोणीसशे वीसच्या नंतरचा काळ असेल. नुकतंच लोकमान्य टिळकांचं निधन झालेलं होतं आणि या पार्श्वभूमीवर महात्मा गांधी पुण्यामध्ये आलेले. पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांनी एक इच्छा व्यक्त केली की लोकमान्य टिळक ज्या ठिकाणी बसून काम करायचे त्या ठिकाणाचं मला दर्शन घ्यायचं आहे. तसा निरोपही त्यांनी केसरीवाड्यामध्ये पाठवला. त्यावेळी लोकमान्य टिळकांचे राजकीय वारसदार आणि केसरीवाड्याची व्यवस्था पाहणारे नचिम केळकर यांनी त्यांना सांगितलं, निरोप पाठवला की अवश्य या. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात वैचारिक मतभेद होते, ते आपणा सर्वांना माहीतच आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महात्मा गांधी हे टांग्यातून केसरीवाड्याला पोहोचले. केसरीवाड्यामध्ये प्रवेश करत असतानाच केसरीवाड्यामध्ये पाऊल टाकणार एवढ्यात नचिम केळकर हे पुढं आले आणि महात्मा गांधींना म्हणाले, अगदी मिश्किलपणे म्हणाले, So you have come to your enemy's camp. मग तुम्ही शत्रूच्या कॅम्पमध्ये आलेले आहात. गांधीजी त्यांच्या पद्धतीनं हसले आणि त्यांनी उत्तर दिलं, नो, माय अपोनंट्स कॅम्प. नाही, माझ्या विरोधकाच्या कॅम्पमध्ये. लोकमान्य टिळक हे जरी वैचारिक विरोधक असले तरी ते शत्रू नव्हते. महात्मा गांधीजी त्यांना शत्रू मानत नव्हते. एखाद्या व्यक्तीचे विचार वेगळे असतीलही म्हणून तो आपला शत्रू होत नाही. ही महान शिकवण, हे महान तत्त्वज्ञान महात्मा गांधींनी पूर्ण जगाला दिलं. अल्बर्ट आईन्स्टाईन महान, सर्वकालीन महान असा शास्त्रज्ञ महात्मा गांधींबद्दल म्हणतो की भविष्यकाळामध्ये महात्मा गांधींसारखा हाडामासाचा माणूस या पृथ्वीतलावर अस्तित्वात होता यावर विश्वास ठेवणं कठीण जाईल.
एवढं महान व्यक्तिमत्व हे महात्मा गांधीजींचं होतं. पण अशा या महान व्यक्तिमत्वाचं तत्त्वज्ञान, विचार जपणं आवश्यक आहे. बलशाली भारतासाठी, लोकशाहीसाठी अशा या महान व्यक्तिमत्वाची आज पुण्यतिथी, त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. धन्यवाद.